जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या लाडक्या मयुरी मासे किती जास्त आवडतात. आज असंच माशांच्या शोधात असताना गुगलवर हॉटेल सर्च करत होती बोरिवलीमधलं, तर मला हॉटेल ना आपलं समाधान सर्चमध्ये आलं, ज्यांची की गुगल रेटिंग खूप छान देखील आहे आणि रिव्ह्यूज पण मस्त आहे. आणि ह्यांच्या मेन्यूमध्ये मेन म्हणजे मासे मिळत आहेत. मग मासे म्हटल्यावर मी तर पळत पळत आली इकडे. तर हे हॉटेल समाधान आपल्या सेंट लॉरेन्स स्कूल जे आहे ना बोरिवली वेस्टला, त्याच्या जस्ट समोरच आहे. इथे तुम्हाला ताजे ताजे मासे, फिश फ्राय, मटन, चिकनमध्ये पण भन्नाट व्हरायटीज बघायला मिळतील. अहो मी बोलत काय बसली, चला माशांचा वास इथपर्यंत येतोय मला. पटकन आतमध्ये जाऊया, मेन्यू कार्ड बघूया, ॲम्बियन्स बघूया आणि फूड कसं आहे ते टेस्ट करून सांगते तुम्हाला. चला माझ्यासोबत. तर मंडळी ही बाहेरची सिटिंग अरेंजमेंट आहे, मी एकदा तुम्हाला दाखवते. हे बघा, ही सगळी ना नॉन AC sitting arrangement भेटेल तुम्हाला आणि भली मोठी सिटिंग अरेंजमेंट आहे. आणि आतमध्ये जर तुम्हाला गरम वाटत असेल इथे तर आतमध्ये AC sitting arrangement सुद्धा आहे. गरमीची अजिबात चिंता करू नका. आणि हे बघा, इथे यांनी ना असे बोर्ड्स लावलेत, नैवेद्याची समाधान थाळी म्हणा, एकदा चाकून तर पहा, असं पारंपरिक पद्धतीचं जेवण आहे त्यांच्याकडे. त्याचसोबत इथे आईचा पोळी भाजी डब्बा ते देखील आहे, पण फक्त पार्सलसाठी अवेलेबल आहे. त्याचसोबत हे बघा, इथे बरंच काहीच आहे, मराठमोळा मेन्यू आहे, अजून बरंच हे पण पार्सलसाठीच आहे, ओनली फॉर पार्सल. ह्याच्यामध्ये तुम्हाला काळा वाटाणा उसळ, पिठलं म्हणा, बाकीचे असे बरेच कुळथाचं पिठलं, असं वेगवेगळे भन्नाट आयटम्स भेटतील जे की आपले मराठमोळे आयटम्स आहेत. त्याचसोबत हे बघा, इथे वडापावमध्ये पण तुम्हाला बरेचसे आयटम्स आहेत, सिंगल वडापाव, दोन वडापाव, असं वडापावचं त्यांनी दिलेलं आहे. तर बेसिकली हा बाहेरचा ॲम्बियन्स आहे जो की नॉन AC आहे. आता चला तुम्हाला AC sitting arrangement देखील दाखवते, चला माझ्यासोबत. तर आपण बाहेरचं सिटिंग अरेंजमेंट तर बघितली, जी की नॉन AC आहे आणि ही आतमध्ये AC sitting arrangement आहे, तर ती देखील तुम्हाला दाखवते, या माझ्यासोबत. हे बघा, इथे AC sitting arrangement आहे जी की भली मोठी आहे, मस्त वाटतं एकदम थंड थंड. जर तुम्हाला बाहेर गरमी सहन होत नसेल तर तुम्ही आतमध्ये येऊन AC sitting अरेंजमेंटमध्ये मस्त गरमागरम मासे खाऊ शकता. आता आपली ऑर्डर तर गेलेली आहे, ऑर्डर येईपर्यंत मी तुम्हाला मेन्यू कार्ड दाखवते, या माझ्यासोबत.
तर आपली ऑर्डर तर गेलेली आहे. मॅनेजरच्या सजेशननुसार ना मी ऑर्डर प्लेस केलेली आहे आणि किचनमध्ये क्लिनलीनेस पण खूप जास्त मेंटेन केला आहे ह्यांनी. तर किचन पूर्ण तर नाही मी दाखवू शकले, पण तुम्हाला मेन्यू कार्ड दाखवते मी. तर हे हॉटेल ना 2003पासून आहे आणि मी जर तुम्हाला नॉन ACमध्ये बाहेर जे मेन्यूज दाखवले ना, म्हणजे भिंतीवर लावलेले त्यांनी मोठे मोठे पोस्टर, तर ते त्यांच्या ना दहिसर ब्रांचला भेटते. त्यांच्या दहिसरला सुद्धा ब्रांच आहे आणि गोरेगावला सुद्धा आहे. मी आज बोरिवलीच्या ब्रांचमध्ये आली आहे. सो जो बाहेर जो मेन्यू होता तो तुम्हाला फक्त दहिसरच्या ब्रांचमध्ये भेटेल, इथे नाही भेटणार. तर या इथे आपण मेन्यू कार्ड बघूया तोपर्यंत. तर हे बघा, तर त्यांचा बाहेरचा जो मेन्यू आहे ना नॉन ACचा तो वेगळा आहे आणि हा ACचा मेन्यू म्हणजे रेट्समध्ये काहीतरी डिफरन्स असेल. तर समाधान सिन्स 2003 म्हणजे वर्ष 21 वर्षापासून हे हॉटेल आहे. हॉटेल माझं समाधान, नावातच सर्व काही, व्हेज अँड नॉनव्हेज. इथे तुम्हाला मालवणी पद्धतीचं जेवण भेटेल. तर चला आतमध्ये मेन्यूमध्ये बघूया काय काय आहे. तर हे बघा, इथे सूप्समध्ये, व्हेज स्टार्टर्स, नॉनव्हेज स्टार्टर्समध्ये आणि मेन म्हणजे थाळीज ह्यांच्या फेमस आहेत. ते बघा, इथे थाळीजमध्ये ना तुम्हाला व्हेज थाळी म्हणा, मटन थाळी, स्पेशल मटन थाळी, बोनलेस मटन थाळी आणि फिशमध्ये पण बऱ्याचशा व्हरायटीज आहेत. त्याचसोबत हे बघा, इथे अजून थाळीज आहेत, कोलंबी थाळी वगैरे, खेकडा थाळी पण आहे आणि मोरी थाळी पण आहे. तर पुढे पण अंड्यामध्ये पण बऱ्याचशा व्हरायटी भेटतील तुम्हाला, फिश फ्रायमध्ये, फिश करीमध्ये. त्याचसोबत इथे कोंबडीचं मटण, भातामध्ये पण बऱ्याचशा व्हरायटी आहेत. हे बघा, फिश फ्राय, अजून बकऱ्याचं मटण. बापरे, मेन्यू कार्ड खूप जास्त मोठं आहे. त्याचसोबत इथे गोड पदार्थामध्ये तुम्हाला पुरणपोळी भेटेल, जी की ह्यांची स्पेशालिटी आहे. बटर पुरणपोळीसुद्धा आहे, लस्सी, गाजर हलवा, दुधी हलवा, कोल्ड्रिंक्स आहेत. त्याचसोबत इथे तुम्ही ना बल्कमध्ये सुद्धा ऑर्डर्स देऊ शकता. हे बघा, तर म्हणजे आपली ऑर्डर आलेली आहे. ऑर्डर खूप क्विक येते, एकदम 10 ते 15 मिनिटात एकदम फ्रेश बनवून देतात आपल्याला. तर आपण मेन कोर्सची ऑर्डर तर दिलेली आहे, पण स्टार्टर्स आलेले आहेत आपल्या तेवढ्यात. तर या इथे मी तुम्हाला दाखवते स्टार्टर्समध्ये काय काय आहे. तर इथे ह्यांचा ना स्पेशल हॉटेल समाधानचा स्पेशल चिकन पकोडा मी ऑर्डर केला आहे आणि बघू शकता इतका क्रिस्पी दिसतोय बाहेरून आणि आतमधून सॉफ्ट. आणि हे बघा, बोंबील फ्राय मागवलेत आपण, बोंबील रवा फ्राय आहे. तर चला पहिले ह्यांचा चिकन पकोडा ट्राय करून बघूया. हे बघा, बाहेरून एकदम क्रिस्पी आहे आणि आतून चिकन प्रॉपरली कुक आहे. हे बघा, एकदम सॉफ्टली इझिली तुटतंय. त्यासोबत इथे त्यांनी ना आपल्याला शेजवान सॉस दिला आणि मेन थिंग, बेस्ट थिंग ह्यांच्या हॉटेलच्या ह्यांच्या शेजवान चटणीमध्ये कोणत्याही प्रकारचा कलर किंवा अजिनोमोटो यूज केला जात नाही. सो तुम्ही टेन्शन फ्री खाऊ शकता. तर चला एक बाईट घेऊन बघूया.
हा चल ना.
मस्त लागतोय.
यार कोडे संबळ.
बाहेरून त्यांनी ना ब्रेड क्रमची कोटिंग केलं आहे, आतमधून चिकन प्रॉपरली कुक आहे आणि मसाल्यांचा फ्लेवर येतो एकदम मालवणी मसाल्यांचा आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे. मस्त आयटम आहे, नक्की तुम्ही स्टार्टर्समध्ये ऑर्डर करू शकता. आता माझे फेवरेट बोंबील फ्राय ट्राय करूया.
ಏ.
पाणी
<laughs>
आणि हे बघा आपले बोंबील रवा फ्राय आहेत. आपण बघूया एक पीस. हे बघा पीस पण मोठे मोठे आहेत, त्यातल्या त्यात ना क्रिस्पी सुद्धा आहेत. थांबा एक मी तोडून दाखवते तुम्हाला. वाव, हे बघा प्रॉपरली कुक आहे आणि क्रिस्पी. तर ह्यांची ही चटणी आहे, त्याचसोबत आपण ट्राय करून बघूया.
अच्छा, सुरमई में पॉम्पलेट बुक सुरमई।
मस्त बाहेरून क्रिस्पी आहे आणि आतून सॉफ्ट आहे आणि मसाले ना मॅरिनेशन प्रॉपर आतमध्ये गेलेलं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मी हिरवी चटणी खाते ना, थांबा मी पहिले खाते.
हाँ,
तर बऱ्याच ठिकाणी मी हिरवी चटणी जी खाते ती कोथिंबीर, पुदिना असं अद्रक मिरची टाकलेली असते, पण ह्यांची जी चटणी आहे ना ह्याच्यामध्ये नारळाचा फ्लेवर येतोय मला. मस्त अशी स्पायसी आहे, सॉफ्ट असं स्मूथ टेक्स्चर लागतंय, त्यासोबत हे खूप छान लागतंय. मला तरी आवडलं, नक्की ऑर्डर करू शकता तुम्ही. तर म्हणजे स्टार्टर्स तर मला खूप जास्त आवडले. स्टार्टर्स संपेपर्यंत आमचं ना थाळी पण आलेली आहे. स्पेशल सुरमई थाळी आम्ही ऑर्डर केली आहे, जे की ह्यांचं मोस्ट सेलिंग आयटम आहे. ते इकडे आहे. ह्याच्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथे सुरमईची करी दिली आहे आपल्याला आणि क्वांटिटी बघू शकता खूप जास्त आहे. आणि ह्याच्यामध्ये सुरमईचा ना भल्ला मोठा पीस आहे, हे बघा बघू शकता. त्याचसोबत इथे सोलकढी आहे, सोलकढी तर हवीच ना राव मालवणी जेवणात. आणि इथे नारळाची आणि मिरची कोथिंबीर अशी चटणी आहे. त्याचसोबत इथे कांदा लिंबू दिलेला आहे, जवळा सुका आणि चपाती आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला भाकरी किंवा कोंबडी वडे हे ऑप्शन भेटू शकतात. आणि ही आहे आपली सुरमई, भल्ला मोठा असा पीस दिला आहे सुरमईचा. तर चला टेस्ट करूया आणि सांगते मी तुम्हाला कशी आहे. तर मी इथे चपाती आज ऑर्डर केली आहे. बऱ्याचदा मी भाकर कोंबडी वडे ऑर्डर करते, तर म्हटलं चला आज चपाती कशी असते बघूया, हॉटेलमधली घरच्यासारखी असते की नाही.
ये ले लो ना. छाछ भर के छाछ लो.
आणि म्हणजे हे बघा चपाती इतकी मोठी आहे साईजमध्ये आणि अशा 3 चपात्या त्यांनी दिलेत आणि एकदम सॉफ्ट आहे.
ये और एक दे दो 100 रुपये आधा आधा नहीं तो छोड़ो सोलकड़ी ये पानी लेके जाओ, पानी का बोतल लेके।
हे बघा चपाती बघू शकता, सॉफ्ट आहे, त्यातल्या त्यात एकदम घरच्यासारखी दिसते, प्रॉपरली भाजलेली आहे. तर चला सगळ्यात आधी मी चपाती ना ह्यांच्या करीसोबत ट्राय करून बघते. हे बघा ग्रेव्ही पण ना एकदम अशी पातळ नाहीये, ठीक आहे आणि त्यातल्या त्यात कलरसुद्धा छान आलाय. टेस्ट करूया एक बाईट.
मस्त अशी स्पायसी आहे ग्रेव्ही, त्याच्यात ना कोकमचा आंबट थोडासा फ्लेवर येतोय. परफेक्ट मालवणी चव आहे. जर तुम्हाला मालवणी जेवण आवडत असेल ना, तर करी परफेक्ट आहे तुमच्यासाठी. थोडासा असं स्पायसीनेस आहे, टँगीनेस आहे आणि त्यातल्या त्या सुरमईचा एवढा भला मोठा पीस दिला आहे. ह्या आधी मी तरी कुठे बघितला नव्हता. असा छोटासा पीस देतात, पण ह्याच्यामध्ये सुरमईचा इतका मोठा पीस आहे ना राव, तेच बघून मी इम्प्रेस झाली आहे. हे बघा. आणि आता काय ट्राय करूया, जवळ्यासोबत आपण चपाती खाऊन बघूया.
ಅವು ಐತ ತುಂಡು ದೆಪ್ಪರ, ಐತ ತುಂಡು ದೆಪ್ಪರ JC ಬರೋಡ ಆತ್ ಮಲ್ಲ ಉಂಡು.
मला जवळा खरंच खूप जास्त आवडतो.
ಆರ್ ಪನ್ನಿಲೆಕ್ಕಡ ಆತ್ ಮಲ್ಲ ಉಂಡು.
छान असा कांदा प्रॉपरली तळलेला आहे. जवळ्यामध्ये मेन गोष्ट काय असते माहिती आहे, आपण जेव्हा जवळ्याची भाजी करतो ना, जवळा आधी थोडासा भाजून पाण्यात भिजत घालतात, त्याच्यानंतर कांदा ना जास्त आपल्याला करपवायचा पण नसतो किंवा कमी पण तळायचा नसतो. तशी परफेक्ट जवळ्याची भाजी यांनी दिलेली आहे. कांद्याची असं मस्त सॉफ्टनेस येतोय, त्यातल्या त्यात जवळा कडक लागत नाहीये, प्रॉपर टेस्ट येते राव.
ಅಂಚನೆ ಕಟ್ಟಿ ನೋಡಿ ಇಲ್ಲಡವರ
आणि म्हणजे हे बघा माझी फेवरेट सुरमई, हाताच्या भीती एवढा मोठा तुकडा दिलेला आहे त्यांनी सुरमईचा. तर चला आपण तोडून बघूया किती फ्रेश आहे बघूया. ओ my God, हे बघा इझिली तुटती एकदम, एकदम काजू कतलीसारखा तुकडा आहे.
पार्सल दिलंय आणि पार्सल में वडा भी डालता हूँ.
आणि हे बघा आतमध्ये बघू शकता एकदम व्हाईट आहे, ह्याचा फ्रेशनेस ह्याच्यातूनच दिसतोय आपल्याला.
हाँ, ठीक है सर.
मच्छी जितकी व्हाईट ना तितकी फ्रेश असते.
मटन सूखा लेके जा रहा है तो वड़ा खाना पड़ेगा.
त्यांच्या ग्रीन चटणीसोबत ट्राय करून बघूया.
वो वेस्ट आहे. ಐತೆ ತಾಗತ್ತೆ
नाही
ತಾಗದು ఆయన ಅತ್ತೆ ಪೋಂಡಾಡ ಬೇರೆ ರೋಡ್ ಆರ್ಡರ್ ಕೊಡ್ತದೆ ಇತ್ತ ನಾನು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ.
ह्यांचं ना माशांना इतकी चव आहे माहिती आहे, बाहेरून क्रिस्पी आहेत आणि मसाले आतपर्यंत गेलेत मॅरिनेशनचे, त्याच्यामुळे टेस्ट अजून जास्त एनहान्स होतीये.
धारवाडा वाढते.
आणि खरंच मासे खूप जास्त फ्रेश आहेत. हे बघा ना, बघू शकता इतका व्हाईट आहे ना, आपले मासे जितके आतून व्हाईट ना तितके फ्रेश असतात.
ಈತ ಬಜನೆ ಪನ್ಪರ
तर मस्त आहे हे.
ನಾನು ಎದುರು ಬೋಲ್ ಬನ್ನಿ ಮತ್ತೆ ಈತ ಸುಳ್ಳು ಪನ್ಪರಾರು.
आणि आता एवढं सगळं खाल्लेलं जिरवायला राव सोलकढी तर हवीच नाही. हे बघा सोलकढी पण भन्नाट दिसते एकदम, तर ही पण खाऊन बघूया.
ಬೊಕ್ಕ ಯಾನ್ ಆಜಿ ದಾದನ ಈರ್ನ ಪಿಂಗ್ ಬಾರಿ.
परफेक्ट फ्लेवर, जशी सोलकढी असायला हवी अगदी तशी आहे. आणि ह्या प्लॅटरमध्ये ना थाळीमध्ये सॉरी राईससुद्धा आहे, तो येतोय आपला गरमागरम राईस.
उलट बोलताय काय मस्त.
तुम्हाला माहिती आहे हॉटेलच्या बेस्ट थिंग मला ज्या आवडलेत ना त्या म्हणजे इथे जेवण गरमागरम बनवून देतात आपल्याला, असं बनवलेलं जेवण ठेवत नाही.
वडे पण, वडे पण टाकले.
फर्स्ट थिंग. सेकंड थिंग, ह्यांच्या कुठल्याही पदार्थात Colour किंवा अजिनोमोटो वापरला जात नाही.
Thank you.
अँड थर्ड, मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट आणि कुठेही न बघितलेली ती म्हणजे बाहेर एक हॉटेलच्या त्यांनी मोठासा असा बोर्ड लावला आहे, त्याच्यावर लिहिलंय जे कोणी टीचर्स इथे जेवायला येतील त्यांच्या टोटल बिलावर त्यांना 10% डिस्काउंट भेटेल. तर खरंच ही गोष्ट खूप छान आहे. तर मला ह्या 3-4 गोष्टी ना हॉटेलच्या खूप जास्त आवडलेत. जर तुम्ही टीचर असाल तर तुम्हाला 10% तुमच्या टोटल बिलावर डिस्काउंटसुद्धा भेटणार आहे इथे. तर आपला राईस येतोय अजून गरमागरम, तो पण टेस्ट करते ग्रेव्हीसोबत आणि सांगते तुम्हाला. आणि गरमागरम राईससुद्धा आलेला आहे. आपला स्टीम राईस आहे, आपला नॉर्मल घरी बनवतो तसाच आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही बाकीचे पण राईस ऑर्डर करू शकता.
तर अगदी थोडासा राईस घेते आणि मला एक ग्रेव्हीसोबत खायचं आहे. इतकी ग्रेव्हीची टेस्ट भारी आहे ना, चपातीसोबत इतकी छान लागली म्हणजे भातासोबत किती छान लागेल.
Because his problem was there.
तर चला थोडीशी ग्रेव्ही घेऊया आणि हाताने ताव मारणार आता, चमचे बस झाले राव.
You were only required. नहीं, कैसे करेगा? हाँ,
अप्रतिम, लाजवाब, जितके पण शब्द बोलू ना कमी आहेत राव.
तो खत्म करो तो नहीं नहीं.
आणि खरं सांगायचं झालं ना, मी जेव्हा पण मासे खाते भात खाल्ल्याशिवाय माझं जेवण पूर्ण होत नाही आणि खरंच मन तृप्त झाल्यासारखं वाटतं. खरंच नावाप्रमाणे ज्यांचं जेवण जेवल्यावर ना अगदी समाधान भेटतं मनाला.
अभी लेगा बोला तो नहीं बोली.
तर आता मी हे संपवते. अजून आपल्या डेझर्टमध्ये ना 2 आयटम येणार आहेत, ते देखील मी तुम्हाला दाखवते, जे की इथले मोस्ट सेलिंग आयटम आहेत आणि पर्सनली माझं त्याच्यातले एक खूप जास्त फेवरेट आहे. आता मी भात संपते आणि भेटते तुम्हाला 5 मिनिटात. तर मंडळी, जसं की मी तुम्हाला म्हटलेलं, आपलं डेझर्टमध्ये पण काहीतरी येणार आहे आणि हे बघा काय आलंय राव, मोदक आलेला आहे, मस्त स्टीम उकडीचे मोदक आपण ज्याला म्हणतो. आणि ही आहे पुरणपोळी, जी की खूप जास्त युनिक आहे. तर आपण बऱ्याचदा पुरणपोळी बघतो ती गुळाची असते, बेसिकली आम्ही घरी बनवतो ती तरी गुळाचीच असते, पण ही जी पुरणपोळी आहे ती साखरेत बनवलेली आहे सारण ह्याचं. आणि बघू शकता प्रेझेंटेशन इतकं छान आहे, मस्त वाटतं एकदम. आणि त्यातल्या त्यात उकडीचा मोदक आला ज्यावर मस्त तुपाची धार सोडलेली आहे. तर आपण ना ह्याला ब्रेक करूया, कधी खाईन असं झालंय. उकडीचे मोदक मला तरी खूप जास्त आवडतात आणि रोज नसतात त्या हॉटेलमध्ये उकडीचे मोदक, कधीतरी असतात, त्यांचे वार असतील त्यानुसार.
Not curry.
आणि आज नेमका भेटलाय मला, तर एक घास खाऊन बघूया.
This
वाव यार,
don't buy here.
हे बघा आतमध्ये ना ड्रायफ्रुट्स वगैरे पण आहेत ह्याच्यामध्ये आणि मस्त आहे, बाहेरून soft आतमधून गोड अशी फिलिंग.
I'll come, I'll feed you.
वाव यार, मस्त आहे, मन तृप्त झालंय खाऊन. आणि आता ही कधीही न खाल्लेली साखरेची पुरणपोळी खाऊन बघूया. हे बघा त्यांनी मस्त असं कट करून दिलंय आपल्याला. आतमध्ये मी एक पीस दाखवते. हे बघा सारण मस्त एकदम सॉफ्ट आहे.
अरे
आणि पुरणपोळी ओपन करताच ना वेलचीचा वास आला, मस्त वेलची जायफळ असा. वाटत नाहीये साखरेची, आपण घरी जशी खातो ना तशीच लागतीये मला तरी. आणि आतलं सारण एकदम सॉफ्ट आहे, जास्त पण गोड नाहीये, मीडियम आहे. आणि त्यातल्या त्यात ना असं वेलची जायफळचा मस्त तोंडात फ्लेवर्स येतो यार, मस्त आहे, काहीतरी हटके आयटम आहे. तर मला तरी इथलं फूड खूप जास्त आवडलंय. जर तुम्ही बोरिवलीला असाल तर नक्की या हॉटेलला व्हिजिट करा. त्यांचं दहिसरला म्हणा किंवा गोरेगावला पण ब्रांचेस आहेत, सो तुम्ही व्हिजिट करू शकता. तर मला तरी ह्यांचं जेवण खूप जास्त आवडलं आहे. मी तरी तुम्हाला रेकमेंड करेन, मी जे आयटम ट्राय केलेत ना नक्की ट्राय करून बघा. मेन म्हणजे उकडीचे मोदक आणि ही पुरणपोळी डेझर्टमध्ये नक्की ट्राय करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाकीचं मी हे फूड संपवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.